नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Old is Gold म्हणजे जुनं ते सोनं या चॅनलवरती मी प्रतिभा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, सध्या मी लग्नगीतावरती ओव्या सादर करत आहे. तर लग्नामध्ये वरमाईला म्हणजेच नवरदेव किंवा नवरी मुलीच्या आईला खूप मोठा मान असतो. लग्न हळद लागण्या अगोदर वरमाईसाठी आहेर देण्याची प्रथा आहे. त्यात सगळ्यात मोठा मानाचा आहेर तिला तिच्या भावाकडून येतो. मग तो भाऊ गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, वरमाईला भावाच्या आहेराचं खूप मोठं कौतुक असतं. आणि जेव्हा तिच्या भावाचा आहेर यायला उशीर होतो तेव्हा तिचा जीव कासावीस होतो, ती वाट पाहते. त्यानंतर तिच्या भावाचा आहेर कसाही असला तरी तिला तोच आवडतो. ती आपल्या भावाला किती महत्त्व देते ते या ओवींमधून दिसून येते. चला तर मग पाहूयात तिच्या भावाला यायला उशीर झालाय का आणि त्यानं कसा आहेर आणलाय आणि ही वरमाई त्याला किती महत्त्व देते, पाहूयात आपल्या ओवींमधून.
वरमाई एवढं व्हावं आई बाप हे असताना, बाप हे असताना, आई बाप हे असताना. वरमाई एवढं व्हावं आई बाप हे असताना. बेंड मांडवी वाजवितो मोर पैठणी नेसताना. बेंड मांडवी वाजवितो मोर पैठणी नेसताना. मांडवाच्या दारी काग वरमाई येती जाती, वरमाई येती जाती, काग वरमाई येती जाती. मांडवाच्या दारी काग वरमाई येती जाती, वरमाई येती जाती, तिच्या बंधूची वाट पाहती. वरमाई येती जाती, तिच्या बंधूची वाट पाहती. मांडवाच्या दारी वरमाई पाहती वाकुईनी, पाहती वाकुईनी, वरमाई पाहती वाकुईनी. मांडवाच्या दारी वरमाई पाहती वाकुईनी, बंधूच्या हेराची वाट पाहते चोरुईनी, बंधूच्या हेराची वाट पाहते चोरुईनी. मांडवाच्या दारी वरमाई खालीच बसईना, खालीच बसईना, वरमाई खालीच बसईना. मांडवाच्या दारी वरमाई खालीच बसईना, आहेर बंधुजीचा तिला अजून दिसईना, आहेर बंधुजीचा तिला अजून दिसईना. मांडवाच्या दारी का ग वरमाई सुकईली, वरमाई सुकली का ग वरमाई सुकली. मांडवाच्या दारी का ग वरमाई सुकली, लाडक्या बंधुजीची गाडी बाराची चुकली, तिच्या लाडक्या बंधुजीची गाडी बाराची चुकली. मांडवाच्या दारी वाट पाहते कवाची, पाहते कवाची वाट पाहते कवाची. मांडवाच्या दारी वाट पाहते कवाची, हनुमानाच्या हेराची वाट पाहते बंधूची, तिच्या मानाच्या हेराची वाट पाहते भावाची. मांडवाच्या दारी का ग वरमाई बोलना, वरमाई बोलना का ग वरमाई बोलना. मांडवाच्या दारी का ग वरमाई बोलना, वरमाई बोलना ओटी नारळ तोलना, वरमाई बोलना ओटी नारळ तोलना. मांडवाच्या दारी बंधू आला खाली बस, वरमाई खाली बस, बंधू आला खाली बस. मांडवाच्या दारी बंधू आला खाली बस, तुझ्या माहेरचा आहेर त्याच्या हातामध्ये दिस, तुझ्या माहेरचा आहेर त्याच्या हातामध्ये दिस. मांडवाच्या दारी का ग वरमाई हसली, वरमाई हसली का ग वरमाई हसली. मांडवाच्या दारी का ग वरमाई हसली, लाडक्या बंधुजीची गाडी दारात दिसली, लाडक्या बंधुजीची गाडी दारात दिसली. मांडवाच्या दारी खच पडला फुलाईचा, खच पडला फुलाईचा, खच पडला फुलाईचा. मांडवाच्या दारी खच पडला फुलाईचा, अन बंधूचा आहेर ग तिला लाख मोलाईचा, अन बंधूचा आहेर ग तिला लाख मोलाईचा. मांडवाच्या दारी आहेरांची रेला रेली, आहेरांची रेला रेली, आहेरांची रेला रेली. मांडवाच्या दारी आहेरांची रेला रेली, अन बंधूच पातळ ग वरमाईवरच्या वर झेली, बंधूच पातळ ग वरमाईवरच्या वर झेली. सोयऱ्यांचा ग आहेर ठेव बाजूला सारुनी, बाजूला सारुनी, ठेव बाजूला सारुनी. सोयऱ्यांचा ग आहेर ठेव बाजूला सारुनी, बंधूचा आहेर ग जाते देवाला नेसुईनी. माझ्या बंधूचं पातळ ग जाते देवाला नेसुईनी. मांडवाच्या दारी काय वाजत धीर धीर, वाजत धीर धीर, काय वाजत धीर धीर. मांडवाच्या दारी काय वाजत धीर धीर, अन थोराची वरमाई बाई नेसते पितांबर, अन थोराची वरमाई बाई नेसते पितांबर. मांडवाच्या दारी आहेराची सोळा ताट, आहेराची सोळा ताट, आहेराची सोळा ताट. मांडवाच्या दारी आहेराची सोळा ताट, अन बंधूच्या आहेराच जरी मोत्याच ग काट, अन बंधूच्या आहेराच जरी मोत्याच ग काट. मांडवाच्या दारी आहेराची किती ताट, आहेराची किती ताट, आहेराची किती ताट. मांडवाच्या दारी आहेराची किती ताट, असं बंधूच पाताळ त्याच रुंद रुंद काट, असं बंधूच पाताळ त्याच रुंद रुंद काट. मांडवाच्या दारी आला हेरावर गोठ, आला हेरावर गोठ, आला हेरावर गोठ. मांडवाच्या दारी आला हेरावर गोठ, काय सांगू बाई माझ्या माहेरचा मोठा थाट, काय सांगू ग सयानो माझ्या माहेरचा थाट. सोयऱ्यांचा ग आहेर ती ग ठेवते खुंटीवरी, ठेवते खुंटीवरी, ती ग ठेवते खुंटीवरी. सोयऱ्यांचा ग आहेर ती ग ठेवते खुंटीवरी, बंधूच्या हेराचा पदर लोळतो पाठीवरी, बंधूच्या पातळाचा पदर लोळतो पाठीवरी. सोयऱ्यांच्या हेराची नका करू गौर फोड, करू गौर फोड, नका करू गौर फोड. सोयऱ्यांच्या हेराची नका करू गौर फोड, बंधूच्या हेराची जाऊबाई तुगडी मोड, बंधूच्या हेराची जाऊबाई तुगडी मोड. मांडवाच्या दारी वरमाई चाले हळूहळू, चाले हळूहळू, वरमाई चाले हळूहळू. मांडवाच्या दारी वरमाई चाले हळूहळू, बंधूच्या पातळाचा हिला झालाय पाय घोळ, बंधूच्या पातळाचा हिला झालाय पाय घोळ. मांडवाच्या दारी काग वरमाई थोपईली, वरमाई थोपईली काग वरमाई थोपईली. मांडवाच्या दारी काग वरमाई थोपईली, पैठणी तिची साडी ती ग पैंजणी गुंतली, पैठणी तिची साडी ती ग पैंजणी गुंतली. मांडवाच्या दारी होती आहेरावर नथ, आहेरावर नथ होती आहेरावर नथ. मांडवाच्या दारी होती आहेरावर नथ, काय सांगू ग सयानो माझ्या बंधूजीची रीत, काय सांगू ग सयानो माझ्या बंधूजीची रीत. मांडवाच्या दारी वरमाई कोणती वळखावी, कोणती वळखावी वरमाई कोणती वळखावी. मांडवाच्या दारी वरमाई कोणती वळखावी, हिरव पाताळ गहीच बाई झाल्यात पिवळ पायी, हिरव डाळ ग हीच बाई झाल्यात पिवळ पायी. मांडवाच्या दारी ननंदबाईचा दोरावा, बाईचा दोरावा, ननंदबाईचा दोरावा. मांडवाच्या दारी ननंदबाईचा दोरावा. तुझ्या बंधूच्या हेरान झाला मांडव हिरवाय, तुझ्या बंधूच्या हेरान झाला मांडव हिरवाय. मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानायाची, रुसली मानायाची, जाऊ रुसली मानायाची. मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानायाची. सांगते जाऊ बाई उचल पैठणी मोराची, सांगते जाऊ बाई उचल पैठणी मोराची. मांडवाच्या दारी काग वरमाई येती जाती, वरमाई येती जाती, काग वरमाई येती जाती. मांडवाच्या दारी काग वरमाई येती जाती. नंदा जावान मान देती, बहिणी रुसल्या समजावीती. नंदा जावान मान देती, बहिणी रुसल्या समजावीती. मांडवाच्या दारी काय वाजत तीर तीर, वाजत तीर तीर, काय वाजत तीर तीर. मांडवाच्या दारी काय वाजत तीर तीर, वाजत तीर तीर, आजी नेसते आजी चीर. थोराच्या नवरीची आजी नेसते आजी चीर. मांडवाच्या दारी भटजी म्हणतो ग स्तोत्र, म्हणतो ग स्तोत्र, भटजी म्हणतो ग स्तोत्र. मांडवाच्या दारी भटजी म्हणतो ग स्तोत्र. बाहेर निघ वरमाई बघाले गण गोत, बाहेर निघ वरमाई सर्व आले गण गोत. मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा वास, कुंकवाचा वास, हळदी कुंकवाचा वास. मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा वास. अशी आनंदाची घडी येत नाही बारा मास, अशी आनंदाची घडी येत नाही बारा मास.